तक्रारवाडी येथील मागासवर्गीय समाजाच्या रस्ता अतिक्रमणाविरोधात पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर रस्त्यावरील अतिक्रमण रात्रीच काढले, परंतु अतिक्रमण करणाऱ्यांवर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी रास्ता रोको. मौजे तक्रारवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील मागासवर्गीय वसाहतीच्या मुख्य रस्त्यावर काही समाजकंटकांनी अतिक्रमण करून रस्ता अडवला होता. याबाबतची तक्रार पीपल रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष बंटीभाऊ सोनवणे यांच्याकडे आल्यानंतर सदर रस्त्यावरील अतिक्रमण काढून मागासवर्गीय समाजाच्या रस्त्यावरील अतिक्रमण करणाऱ्या समाजकंटकांवर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याचं निवेदन विभागीय आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी पुणे, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांना देऊन बुधवार बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भिगवण राशीन रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर प्रशासनानं आंदोलनाच्या एक दिवस रात्री म्हणजेच मंगळवार एकवीस जानेवारी रोजी रात्री सदरच्या रस्त्यावरील अतिक्रमण काढलं, परंतु मागासवर्गीय समाजाच्या रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या संबंधित समाजकंटकावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल न केल्यामुळे पीपल रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष बंटीभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये व महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या उपस्थितीमध्ये भिगवण राशीन रस्त्यावर एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदरच्या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे खोळंबली होती व वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी रास्ता रोको करून महापुरुषांच्या घोषणा देऊन सदर घटनेला जबाबदार असणाऱ्या समाजकंटकांवर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष बंटीभाऊ सोनवणे, सचिन आढाव यांनी भाषणे करून समाजकंटकांवर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून कारवाई करण्यास आणखी तीन दिवसाचा वेळ प्रशासनाला दिला. अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी तहसील कार्यालय इंदापूर समोर हलगीनाच बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिलाय. यावेळी पीपल रिपब्लिकन पार्टीचे पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अमित सोनवणे, बारामती तालुका अध्यक्ष आनंदभाऊ लोंढे, इंदापूर तालुका प्रभारी संतोष गायकवाड, माळशिरस तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब ननवरे, संघटक विकी लोंढे, दत्ता थोरात, तक्रारवाडीचे माजी सरपंच अण्णासाहेब आढाव, माजी सरपंच सतीश वाघ, पुणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राणीताई आढाव, तक्रारवाडी ग्रामपंचायत सदस्य नितीन काळंगे, कुंभारगावचे ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील भैया लोंढे, कुंभारगावचे माजी सरपंच भगवानदादा लोंढे, गोट्याभाऊ क्षीरसागर, भिगवणचे युवा नेते वैभव शेठ आढाव, डॉक्टर बाळासाहेब भोसले, पप्पू कलानी, राशीनचे युवा नेते कमलेश भाऊ साळवे, युवा नेते प्रमोद भाऊ चव्हाण, वर्धमान भैया पिसे, सामाजिक कार्यकर्ते जनार्दन खरे, घोरपडवाडीचे माजी सरपंच अमोल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अरविंद मखरे, दीपक चव्हाण, अजय मखरे, रोहित मोहिते, भाऊसाहेब वाघ, रजनीकांत लोंढे, शुभम मखरे, बबलू मखरे, आशिष गायकवाड, अक्षय भैया जोगदंड, श्रीनिवास शेलार, अनिल वाघ, बंटी कांबळे, युवा नेते खेड भैयासाहेब झेंडे, सतीश आडाव, रोहित भैया शेलार, योगेश जगताप, बापू भोसले, गुलाब भैया मिसाळ, नितीन घनवट, मोन्या मखरे, सम्यक मखरे, योगेश मखरे, विकी खरे, विशाल बनसोडे, राहुल जाधव यांच्यासह बंटीभाऊ सोनवणे मित्रपरिवार व बी एस ग्रुप इंदापूरचे मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही राजाभाऊ साठेंचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा. बंटीभाऊ सोनवणे, तुम आगे बढ़ो. अरे जय भीम, जय भीम, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा.